समर्थनार्थ पंढरपूरच्या सांगोल्यात बंदची हाक देण्यात आली आहे. सांगोल्यामध्ये नागरिकांनी बंदला संमिश्र प्रतिसाद दिलाय. अत्यावश्यक सेवेसह व्यापारी पेढ्या या सुरू असलेल्या पाहायला मिळाल्या. सांगोल्यात काही दुकानं ही सकाळपासूनच बंद आहेत. वडीगोद्री इथल्या लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा समर्थनार्थ सांगोला बंदची हाक देण्यात आली. सांगोला इथे संमिश्र प्रतिसाद मात्र आपण बघतोय बंदला मिळालेला आहे. सांगोला शहरातील तहसील परिसर, स्टेशन रोड, महात्मा फुले चौक, कडलास नाका आदी ठिकाणी अत्यावश्यक सेवेसह काही व्यापारी पेढ्या सुरू होत्या, तर काही दुकानदारांनी सकाळपासूनच बंद ठेवला. त्यामुळे सांगोल्यात हाके यांच्या समर्थनार्थ संमिश्र प्रतिसाद मिळालाय. लक्ष्मण हाके यांचं मूळ गावच सांगोला आहे.
वडीगोद्री येथील लक्ष्मण हाके यांच्या उपोषणास समर्थन म्हणून आज सांगोला शहर बंद ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतोय सांगोला शहरामध्ये आज बंदला खरं तर संमिश्र प्रतिसाद आहे. सांगोल्यातील काही अत्यावश्यक सेवेतील दुकाने असतील आणि इतर दुकाने काही प्रमाणात खरं तर व्यापारी पेढ्या उघड्यात, मात्र इतर संपूर्ण बाजारपेठ खरं तर आज बंद ठेवण्यात आलेली आहे. सांगोल्यामध्ये सर्वाधिक हा धनगर समाज राहतो, पर्यायानं OBC समाज राहतो, त्यामुळे या समाजाचा प्रतिनिधी असणारे लक्ष्मण हाके हे याच तालुक्यातून जातात आणि त्यामुळे त्यांच्याच तालुक्यामध्ये खरं तर आज बंद आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. वरचेवर त्यांच्या आंदोलनाची आणि उपोषणाची धग ही वाढत असताना सांगोल्यामध्ये बंद ठेवण्यात येतोय. सांगोला तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून खरं तर ग्रामीण भागामध्येही बंद पाळला जातोय. कोळा गाव असेल किंवा त्यांचं मूळ गाव असणारं जुजारपूर गाव असेल, या ठिकाणी बंद ठेवून लाक्षणिक उपोषण होत आहेत आणि याचाच भाग म्हणून आज सांगोला शहर देखील संमिश्रपणे बंद असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. Sanket Kulkarni, NDTV Marathi, Sangola, Pandharpur.